अंबप इथं मेंढ्यांना झालेल्या विषबाधेमुळे तब्बल वीस मेंढ्यांचा मृत्यू झाला असून या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. गुरुवारी सकाळी ही घटना उघडकीला आली आहे. हातकणंगले तालुक्यातील अंबपमधील सतीश सर्जेराव हिरवे यांच्या मेंढ्या गेल्या दोन दिवसांपासून अंबप गावच्या पश्चिमेकडील इंडस्ट्रियल पार्क परिसरात चरत होत्या. बुधवारी दिवसभर चरल्यानंतर मेंढ्या सायंकाळी शेतकरी अशोक नाना माने यांच्या शेतात बसवण्यात आल्या. मात्र गुरुवारी सकाळी मेंढ्यांचं पोट फुगू लागल्यानं सतीश हिरवे यांनी स्थानिक डॉक्टरांना उपचारासाठी बोलावलं. उपचार सुरू असतानाच पाच मेंढ्यांचा मृत्यू झाला.
काल मी याच परिसरात बकरी हिंडवून संध्याकाळी वस्तीला आल्यानंतर सकाळी आठ नंतर बकऱ्यांनी पोटफुगीसारखं असं म्हणजे दिसायला लागलं आणि खाजगी डॉक्टरांना, अवतार डॉक्टरांना बोलवून ट्रीटमेंट केली, पण त्याचा काही रिझल्ट आला नसल्यामुळं सरकारी पशुवैद्यकीय डॉक्टरांना संपर्क करून त्यांचा उपचार सुरू केला, पण त्याही उपचाराला काहीही म्हणजे इफेक्ट होईल नाही. वीस बक मेंढ्या त्यातूनही दाखवा.
आज अंबपमध्ये आयकॉन इंडस्ट्रीच्या परिसरामध्ये सतीश हिरवे यांच्या मेंढ्यांचं वीस मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या टोटल साठ मेंढ्या होत्या, त्याच्यातल्या वीस मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. आता प्रथम क्षणी बघताना तरी त्यांना विषबाधा झाली असेल असं अंदाज आहे. तर त्या पद्धतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी पोस्टमार्टमसाठी त्यांच्या टेस्टिंगसाठी वगैरे नमुने घेतलेले आहेत. त्याचा रिपोर्ट येईलच. तत् तत्पूर्वी आता तोपर्यंत सर्वच मेंढ्यांना प्राथमिक उपचार चालू केलेले आहेत. सकाळपासून त्यांना इंजेक्शन वगैरे औषध उपचार झालेले आहेत आणि दुसऱ्या मेंढ्या आत्ता तरी सध्या सुस्थितीत आहेत आणि त्याच्यातल्या वीस मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या पद्धतीनं आता मग रिपोर्ट आल्यानंतर बघू आणि ह्याच्या त्याची नोंद पण झालेली आहे त्या पंचनामा वगैरे करून. तर त्यांना परिस्थिती अत्यंत त्यांची गरीब आहे, तर त्याच्यातनं त्या पंचनामा वगैरे रिपोर्ट आल्यानंतर त्याची माहिती घेऊन त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा पद्धतीने आपण तर प्रयत्न करूया.
सकाळी अकरा वाजेपर्यंत परिस्थिती गंभीर झाल्यानं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना कळवण्यात आलं, परंतु तोपर्यंत अनेक मेंढ्या मृत अवस्थेत होत्या. तत्काळ दाखल झालेल्या अधिकाऱ्यांनी वेळीच उपचार केल्यानं सुमारे चाळीस मेंढ्यांना वाचवण्यात यश आलंय.
मॅडमनी तात्काळ येऊन या ठिकाणी पाहिले असता त्यांना थोडंसं पॉयझन सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे असं लक्षात आल्यानंतर त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना हेरले आणि पशुवैद्यकीय दवाखाना टोप येथील अधिकारी कर्मचारी यांना पाचन पाचारण केले आणि सकाळपासून आज आमचं प्राथमिक प्राथमिक जे उपचार चालू आहेत ते सर्व उपचार सकाळपासून चालू आहेत. टोटल त्यांचा साळप होता, त्यापैकी आज अखेर आत्तापर्यंत वीस मेंढ्या दगावलेल्या आहेत. मेंढ्यांची प्राथमिक तपासणी करून त्याचे पोस्टमार्टम करण्यात आले. पोलीस विभागाला सुद्धा याची कल्पना देण्यात आलेली असून आता पोस्टमार्टम करून त्याचे पुढच्या तपासणीकरता जे जे आवश्यक नमुने आहेत ते सर्व नमुने ताब्यात घेऊन ते आम्ही पुढील कारवाईसाठी सादर करत आहोत.